मिरची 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 हॉटेलची ऑर्डर लागली आहे. दिवसाची पहिली ऑर्डर. आज आहे 15 जानेवारी, टाईम होतो आहे 12 वाजून 24 मिनटं आणि लोकेशन आहे आपलं घर. घरातून पहिली ऑर्डर लागलेली आहे, तर let's go. त्याच ऑर्डरला 500 रुपयाचे कॅश आले. आता पॉकेट लिमिट आहे ना माझी होणार आहे बीच. पॉकेट लिमिट बीच झाल्यावरती आपला अकाउंट होणार आहे, म्हणजे Login नाही करू शकत, ते पैसे डिपॉझिट करायला लागतील. ठीक आहे भाई. राहुल यादव आपला TLला कधी भेटलो नाही आता रिसेंटली. ठीक आहे, 26 मिनटं लागली ऑर्डर डिलिव्हर करायला. कस्टमरकडे अर्धी कॅश आणि अर्धी ऑनलाईन होती. गॅरंटेड ऑर्डर कुठं दाखवतो आहे? खारघरमध्ये दाखवतो आहे गॅरंटेड ऑर्डर. मी इथे होतो टोल नाका अप्रॉक्सिमेटली, आणि तिथून मग इथे लागली हॉनेस्टी कॅटरर्स. ह्याचा एक्सपिरियन्स लय बेकार आहे माझा पर्सनली. हा कधीच ऑर्डर लवकर देत नाही. याचं काय ना काय रोना धोना चालूच असतो, कच्चा देऊ का, हे देऊ का, ते देऊ का. बघू आता. 12 वाजून नाही, 12 वाजून 50 मिनिटांनी ऑर्डर लागली होती. 1 वाजलेत आणि अजून अजून ऑर्डर काय रेडी नाही आहे. ती 3 चिकन तंदुरी दम बिर्याणी आहे. तर I guess दम बिर्याणी लवकर भेटेल. कळंबोलीला घेऊन जायची आहे, काय माहिती कुठे आहे, ध्यान मंदिर स्कूल वगैरे या अप्रॉक्सिमेटली इथे कुठे जायचं आहे. तिकडे गेलो तर आपण कॉल करू कस्टमरला. बेलपाडावरून मी आलो आहे. मला खारघरमध्ये जाऊनच देत नाही तो, कामोठ्यामध्येच फिरतोय आज. ठीक आहे, थोडी स्टोरी सांगतो. मला असं वाटतं की 4 वाजता घरी जायची वेळ येणार आहे आपल्याला, आपल्यावरती. सांगतो थांबा, पहिले ऑर्डर पिकअप करू द्या. 2.5-2.5 किलोमीटरची पिकअप देतो आहे, म्हणून आज इच्छाच होत नाही म्हणजे नीट हे करायची. पण ठीक आहे, 2 तासामध्ये 126 रुपयाची अर्निंग. काल होता, काल कमवण्याचा दिवस, पण काल मी थोडा आळसपणा केला. माझा कोटा काल भरला होता. माझं असं आहे की भाई सगळे दिवस सारखे नसतात, बरोबर आहे. कन्सिस्टन्स 1100-1200 रुपये झाले ना, बस आहे भाई, माझ्यासाठी बस आहे. मी बरोबर मॅनेज करतो. आणि मला कंपनी आज कामोठे कळंबोली कामोठे कळंबोलीच फिरवते वाटतं.
टाईम होते 3 वाजून 5 मिनटं. फ्युजन पिझ्झाची ऑर्डर लागली आहे. ओके, कळंबोलीमध्ये घेऊन जायची आहे. टोटल आपल्या ऑर्डर झाल्या आहेत, हां, गो टू होम खारघरचंच आहे. टोटल आपल्या ऑर्डर झाल्यात 6. म्हणजे ऑर्डर आहेत बऱ्यापैकी, पण मला अर्निंग नाही दिसत आहे. ते तसंच असतं, एक तर ऑर्डर जास्त होतात, अर्निंग कमी होते. अर्निंग जास्त झाली तर ऑर्डर कमी होतात, असंच आहे उलटा सुलटा. चला ठीक आहे, जो भी है जैसा ही आपके सामने आहे. गाडी तिकडे का लावली मी यार? ते लोकेशन तिथली दाखवतोय, मग मी तिथे गाडी लावली. आणि फ्युजन पिझ्झा इथे आहे. नुसतं कॅशवर कॅश ऑर्डर. भाई काय चाललंय? या सेट बीट केलंय का? मला सेटिंग चेक करायला लागेल. मी चाललो आहे घरी. ऑर्डर काय लागली नाही आहे. अप्रॉक्सिमेटली आपली शेवटची ऑर्डर जर बघायला गेलात, शेवटची ऑर्डर मी 3 वाजता डिलिव्हर केली होती, फ्युजन पिझ्झा. आणि 1 तास झाला इथे ऑर्डर काय लागली नाही मला. तर मग मी जाणार आता घरी, 6 वाजता येणार. बघू संध्याकाळचा काय सीन आहे. आज पेट्रोलचे पैसे तरी निघले ना, 800-900 तरी बस आहे. बस चला, उद्या परत गुरुवार आहे. आईच्या गावात. 4 वाजता आलो, 5:30 6 वाजता झोपलो. आता उठलो किती वाजता? नेक्स्ट 7 वाजता. zomato gig काय बुक केली नव्हती म्हणून काय टेन्शन नव्हतं. ते बॅकग्राऊंड रॅपिडो चालू केलं आहे, तर आता रॅपिडो मारायचा विचार चालू आहे, नाहीतर मग zomato परत Login करू शकतो. पण जनरली सांगायचं गेलं तर इन्सेंटिव्हची धज्जा उडली आहे माझ्या. आज तसं पण काम करायची इच्छा तर नव्हती माझी, कारण अर्निंगच नीट होत नाही आहे तर काय. तर हेच मूड त्या काय चेंज वगैरे होत राहतं. 313 रुपये, 40 रुपये इन्सेंटिव्ह ॲड झाला त्याच्यात. सोडा, रॅपिडोच मारतो, कॅश तरी येईल थोडीफार. इथून काय ऑर्डर लागत नाही रॅपिडोला. जोपर्यंत ऑर्डर लागत नाही तोपर्यंत काय टेन्शन नाही आहे. लागली की तशीच ॲक्सेप्ट करायची फटकन, बघून कुठे आहे, कुठे डिलिव्हर करायचं आहे ते.
आणि zomato मध्ये नुसते एवढे कॅश येत आहेत की आता परत माझ्याकडे 1000 रुपये कॅश जमली आहे. 1000 नाही, 1200 रुपयाची कॅश जमली आहे. आत्ता आजच मी 3500 रुपये डिपॉझिट केले वॉलेटमध्ये आणि परत 1500ची कॅश दिली. आता मला सांगा, एखाद्या रायडरकडे डिपॉझिट करायचा ऑप्शन भेटला नाही किंवा त्याच्याकडे क्रेडिट कार्डचा ऑप्शन भेटला नाही तर त्याचे तर लागले ना लंका. कंपनीला कधी अक्कल येईल देव जाणे. असो चला निघ बघू कसं काय ते सीन आहे ते. मला एक छोटंसं काम आहे, तो पण करून घ्यायचा आहे, त्यासाठी मला घराच्या बाहेर निघायला लागेल. लग्नाचा माहोल आहे ना, लवकरच येणाऱ्या काही दिवसामध्ये लग्न आहे, त्याच्या कपड्यांचा बंदोबस्त चालला आहे. टेलरकडे जा, हे करा ते करा, लिहिलं पुढे कपड्यांची. आपलं बरं आहे, पॅन्ट शर्ट घ्या घाला नाही डन टनाटन. पोरींचाच लय लफडा असतं नेहमी. आपलं साधा सिम्पल. अडागी व्हॉट्सअप सही आहे ना? हे घेते.
हम्म.
हे तुला रवा केक पाहिजे काय? पैसे पाठव पहिले. गप नाही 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 नाही, पैसे पाठव. तू गप बस. नाही नाही नाही, तू पैसे पाठव, त्याशिवाय आणणार नाही. वहिनीला फोन लावीन मी डायरेक्ट.
हा घेऊ काय?
तुला काय लाज लज्जा शरम?
ये दे ना. हा.
रवा केक आहे ना तो?
हा.
हे काय आहे मग? से मावा केक आहे. किती पाहिजे?
हा, 100 रुपयाचा आहे.
100 रुपये पाव. और एक दे दो इसमें, लेकिन अलग अलग देना चाहिए. ह्याच्याकडनं पैसे कसे उपटायचे मी बरोबर मला माहिती आहे. तुझ्याकडनं पैसे कसे उपटायचे मला चांगला माहिती आहे.
आणि प्लम घेऊ का? ए थांब, तुला घरी जाऊन करते.
लय हरामखोर आहेस रे साल्या.
घरी जाऊन करते, थांब. हा एक आणि हा घेते. हे बी दे ना. मी जीपे करते तुला.
हा जीपे करणार. हे बघ, ह्याला कट आहे ना, हा ते डिपॉझिटच होत नाही ती.
कुठला कर?
अरे कट म्हणजे ती हे झाली आहे का, फोल्ड झाली आहे. फोल्ड झालेल्या नोटा डिपॉझिट होत नाही.
तिने बघितलं तुला?
कोणी?
तिने.
अरे मरो तिला.
नाही.
तो गाडीचा वॉचमॅन आहे भाई. अरे होय, इकडे याला. गाडीचा वॉचमॅन बघ, ओनर आहे. वॉचमॅन पण डायरेक्ट ओनर आहे. ओनर कधीपासून झाला तो? आणि यांना मस्त गादी भेटली आहे बसायला.
तुमच्यासाठी चांगलं आहे, पण इथे आपली वाट लागते ना.
इन लोगों का गद्दा था, ये हो क्या गया है? इसके ऊपर ये भी था ना एक.
अरे ये भेटते ना, ये भेटता है, वो भेटता है.
हाँ, ये कुत्ते लोग के लिए था वो. इधर पे रखा था वो था ना वो कंबल, अरे वो उसको उड़ा के रखा था गद्दे को.
हाँ क्या?
कोई लेके क्या लगता है?
ते तुझं आहे, ए तुझं आहे काय?
नहीं, इन लोग
काय?
अच्छा, इन लोग का है.
इधर पे पहले जो कहा था ना उन लोग का.
ये दुकान बंद हो गया ना अभी?
तो बंद हो गया.
हाँ, इधर वो गद्दा था ना वो.
हाँ, वो इधर पे टंगा.
मेहाकृती भाई खतरनाक लक्ष ठेवते, काय पण बोला, फक्त माझ्यावरती बघू नको म्हणजे झालं. मग स्क्रॅच पडत असते ना गाडीला, काहीही बोला, कारण त्यांची नखरे आहेत ना, स्क्रॅच पडणार. तर काय करणार, ज्यांच्या गाड्या आहेत त्याला पार्किंग नसेल आतमध्ये, त्याला ऑब्विस त्याला बिल्डिंगच्या बाहेरच लावणार. ओके, त्यानंतर मग काय दिवस संपला, आउटरो दिला नाही. विचार केला की यार देतो जरा, सबस्क्रायबर काउंट वाढवा यार. 849 3-4 दिवस झाले तो 849च दिसतोय, थोडासा जाऊ दे वरती त्याला. तर येणाऱ्या 3-4 दिवस मला वाटतं असंच काहीतरी सीन होऊ शकतो शेड्यूल. त्यानंतर मग प्रॉपर मी काम करायचा विचार करतो, पण माझ्या मनामध्ये काहीतरी येतं आणि मग राहून जातं ते. आपण का मन ऐसाहीच आहे. ठीक आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करा. मला थोडंसं काम आहे, फटाफट ते करून Login पण करायचं आहे. विचार तर आहे Login करायचा, पण जेन्युइनली माहीत नाही Login करणार आहे का नाही ते. आपण ऐसाहीच आहे.